अमरावती जिल्ह्यात कोरोनाच्या JN.1 या नव्या विषाणू संक्रमित 24 रुग्णांची नोंद झाली आहे. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालय इरविनमध्ये उपचार करण्यात येत असून या रुग्णांना गृहविलगीकरणात राहण्यास सांगण्यात आल्याची माहिती आरोग्य विभागाकडून देण्यात आली. अमरावती जिल्ह्यात JN.1 या कोरोनाच्या नव्या विषाणूची आतापर्यंत 23 रुग्णांची नोंद झाली आहे. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात म्हणजेच इरविन रुग्णालयात उपचार सुरू आहे. या कोरोनाच्या नव्या विषाणूमुळे पुन्हा एकदा प्रशासन अलर्ट झालं असून इरविन रुग्णालयात एक स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आला आहे. या विषाणूचा अमरावती जिल्ह्यातील पहिला रुग्ण 23 डिसेंबर रोजी धामणगाव गढी इथं आढळला होता. इथल्या 21 वर्षीय तरुणाची संशयित कोरोना पॉझिटिव्ह म्हणून नोंद झाली होती. तर आतापर्यंत एकूण 23 रुग्णांची नोंद झाली आहे. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र यापैकी बहुतांश रुग्ण बरे होऊन घरी परतले असून त्यांना गृहविलगीकरणात राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
काही मागील काही दिवसापासून देशामध्ये कोविडचे काही पेशंट वाढलेले आहेत आणि काही नवीन स्ट्रेनचे काही पेशंट आढळलेले आहेत. तर आपल्याकडे सुद्धा आपण 23 तारखेपासून टेस्टिंग वाढवलेली आहे. तर काही कोविडचे पेशंट सापडले, ते आपण जिनोम सिक्वेन्सिंगसाठी सॅम्पल पाठवलेले आहेत, त्याचे रिपोर्ट अद्याप बाकी आहेत. तर या बाबतीत एवढं सांगू इच्छितो की लोकांनी फक्त काळजी घ्यावी. याच्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा असं कुठं कारण नाही आहे. फक्त जे कोविडचे प्रोटोकॉल आहेत की हात स्वच्छ धुणे, थोडा डिस्टन्सिंग ठेवणे, गर्दीचे ठिकाण टाळणे, मास्कचा वापर करणे, तर हे आणि सर्दी खोकला असे काही लक्षणं असले तर ताबडतोब आपल्या डॉक्टरांना जाऊन त्याचा उपचार घेणे, एवढे काळजी घेतली तर आपण खूप गोष्टी करू शकतो.